अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग उद्या मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार तर आहेच आणि दोन हजार चोवीसमधला हा शेवटचा गुरुवार आहे. उद्या ह्या दोन हजार चोवीसमध्ये काही दुःख सुख चांगल्या वाईट गोष्टी घडल्या असेल तरी काही आपल्याकडनं चुका झाली असेल किंवा आपल्याकडनं काही सेवा झाली नसेल, स्वामी महाराजांना उद्या विनंती करायचं आहे. आणि काही माझ्याकडनं चुका झाली नसेल तर झाली असेल तर ते माफ करा. आणि पुढचं दोन हजार चोवीस माझ्या जीवनातले सगळे स्वप्न पूर्ण करणारा असो आणि माझ्याकडनं तुमची सेवा जास्तीत जास्त घडून घ्यावं असं म्हणून उद्या गुरुवार हे स्वामींचा दिवस आहे, तर स्वामी महाराजांना विनंती करायची आहे आणि स्वामींना उद्या अभिषेक करायचा आहे, आरती करायची आहे. स्वामी महाराजांना नैवेद्य आरती दाख करून आपण स्वामी महाराजांची सेवा अकरा माळी तीन अध्याय जप तारक मंत्र ह्या सगळ्या सेवा आपल्याला उद्या करून घ्यायची आहेत. आता शेवटचा मार्गशीर्ष महिन्यातला पण गुरुवार आहे आणि ह्या दोन हजार चोवीसला सुद्धा शेवटचा गुरुवार आहे. त्याचबरोबर आता उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला ग गुरुवार आणि एकादशी पण आहे. खूप असे योग जुळून उद्या आलेले आहेत. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले व्रत करत असाल तर एकादशी व्रत करत असाल आणि गुरुवार पण करत असाल तर तुम्हाला फक्त एकादशीचंच व्रत करावं लागेल. आणि जर एकादश नसेल तर गुरुवारचं व्रत तुम्ही करून नेहमीप्रमाणेच तुम्ही व्रत सोडू शकता. जर एकादश असेल तर तुम्ही उद्या तुम्हाला उपवास सोडता येणार नाही. उद्या पण तुम्ही करू शकता, महिलांना बोलून जेवू घालू शकता. आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्वरूप एखादी महिला जेवू घालून ओटी भरून त्यांचं मान सन्मान करू करायचं असतं. आणि एक एक प लक्ष्मी व्रताचे पुस्तकं हे ओटीत भरायचे असते, हे तर आपल्याला माहीतच आहे. आणि जर समजा एकादश असेल तर दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे आणि त्या दिवशी आपल्याला उपवास सोडता येणार नाही. त्याचप्रकारे आता बघा उद्या आहे गुरुवार आणि गुरुवार आहे एकादश आहे आणि शेवटचा गुरुवार पण आहे. उद्या आपल्या मुख्य दरवाजा म्हणजे उंबरा आहे ना, ते लवकर उठून त्या उंबऱ्याची चांगली अशी साफसफाई करून थोडं गोमूत्र हळद टाकून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं नाही, गुरुवारी कधीही मीठ टाकायचं नसतं. फक्त थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकून स्वच्छ उंबरा पुसून हा आपल्या मुख्य उंबऱ्याचं हळदीचं लेपन करायचं आहे. हळद घ्यायची आहे, त्याच्यात थोडं गोमूत्र टाकून पूर्ण आपलं उंबरा हळदीनं सारून घ्यायचं आहे.
सारून झाल्यानंतर आपल्याला त्या उंबराची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू धूप दीप ओवाळून त्या उंबराची पूजा करून घेऊन दोन्ही साईडला दोन स्वास्तिक काढायचे आहेत. हे स्वास्तिक माता लक्ष्मीचे प्रतीक म्हणून दोन्ही साईडला दोन स्वास्तिक काढून त्या स्वास्तिकची सुद्धा आपल्याला हळदी कुंकू फुलं अर्पण करून धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. उद्या आहे गुरुवार, लक्ष्मीचा वार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि उद्या आपल्याला आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी, लक्ष्मी माता घरामध्ये अखंड राहण्यासाठी, घरामधले आपल्या असंच भरभराट होण्यासाठी आवर्जून हे दोन स्वास्तिक आपल्याला दोन्ही कोपऱ्याला काढायचं आहे. हे रिद्धी सिद्धीचे प्रतीक आहेत. माता लक्ष्मी घरात आली की ही रिद्धी सिद्धी आपल्या माता लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी आपल्याला हे दोन स्वास्तिक काढायचं आहे. हे स्वास्तिक काढणं झाल्यानंतर आपल्याला जो नेहमीप्रमाणे जसं पूजा आपण करतो तसं देवपूजा, तुळशीची पूजा, आपल्या लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. त्याचबरोबर नैवेद्य, उद्या गुरुवार असल्यामुळे आवर्जून पुरणपोळीचा आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे. बघा, काही असे देवता आहेत ते राजासारखे थाटामाटात राहतात, तशा देवांना थाटामाटाचंच नैवेद्य पाहिजे. राजा महाराजासारखे हे देवता आहेत, म्हणजे माता लक्ष्मी हे रा राजमहालामधले देवी आहे. म्हणून ह्या देवींना जसं पुरणपोळीचं नैवेद्य आहे, जसं ताट भरून नैवेद्य लागतं, तसंच माता लक्ष्मीलासुद्धा पुरणपोळीचं ताट भरून नैवेद्य आपण अर्पण करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ताट भरून काही पण पुरणपोळी, भजे, पापड जेवढे शक्य होईल तेवढे नैवेद्य थाटामाटात नैवेद्य आपल्याला देवीला अर्पण करायचं आहे. अर्पण करून देवीला नैवेद्य दाखवून मग आरती करून घ्यायची आहे आणि मग सवाशिनीची ओटी आपल्याला भरायची आहे. मग सवाशिनीची ओटी भरून झाल्यानंतरच आपल्याला आपला उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे नैवेद्य आरती करून उद्या उद्यापनची आपल्याला सांगता करायची आहे. त्याचबरोबर आपच्या आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या घरामध्ये अखंड धन राहण्यासाठी, आपल्या घरातली नकारात्मकता कमी कमी होण्यासाठी आत उद्या आपल्याला अकरा लवंगाचा उपाय आवर्जून करायचा आहे. आपली देवपूजा, लक्ष्मीमातेची पूजा, आरती, नैवेद्य झाल्यानंतर अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. एक लवंग हातामध्ये घ्यायचं आहे आणि लक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. लक्ष्मी अष्टक म्हणून ती लवंग माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. दुसरी लवंग हातात घ्यायची आहे. तुम्ही माता लक्ष्मी अष्टकम म्हणू शकता किंवा श्रू श्रीसुक्त म्हणू शकता, जो तुम्हाला सोपं वाटेल आणि ते तुम्ही नित्य म्हणता ते स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. मग प्रत्येक लवंग एक एक लवंग घ्यायची आहे, म्हणायची आहे, माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. अशा प्रकारे अकरा लवंग आपल्याला घेऊन अकरा वेळेस पाठ म्हणून ते माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. आता आपलं पाठ म्हणणं झालं तर त्या लवंगाचं काय करावं, तर ते लवंगा तुम्ही घ्या, दोन तीन कापूर घ्या आणि हे संध्याकाळी आपलं संध्याकाळी दिवा लावण्याच्या वेळेस त्या लवंगा उचलून कापूर घ्या आणि कापरासोबत त्या सगळ्या लवंगा प्रज्वलित करून द्या. म्हणजे मग ते लवंगा मंत्रित झालेले आहेत आणि ते अग्निच्या समा अग्नीच्या साहाय्याने ते माता लक्ष्मीपर्यंत पोहोचत असतात. म्हणून ते लवंगा अग्नी सम त्या कापुरासोबत त्या प्रज्वलित करून द्यायचं आहे आणि घरभर फिरून दाखवून ते लवंगा देवीचं समोर आणून ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे उद्या आपल्याला अकरा लवंगाचा उपाय तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला प्रज्वलित करायचं जर नसेल तर त्या लवंगा तुम्ही प्रसाद म्हणून सुद्धा खाऊ शकता. कोणतेही यापैकी दोन्ही उपाय तुम्ही करू शकता. आणि दररोज आपल्याला श्रीसुक्ताचं किंवा लक्ष्मी अष्टकामाचं आपल्या घरामध्ये पाठ जरूर झालं पाहिजे. तर धनप्राप्तीसाठी अत्यंत उच्च कोटीची ही सेवा आहे. तर उद्या गुरुवारविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि एक लाईक जरूर करा आणि व्हिडिओ हो जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे ही माहिती सगळ्यांना कळेल. धन्यवाद. शुभ दिवस जावो.